नवी दिल्ली येथे 98वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन चालू आहे. मराठी साहित्य संमेलनाच्या असे घडलो आम्ही या कार्यक्रमात शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या आणि विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी शिवसेना ठाकरे गटावर मोठा आरोप केलाय. ठाकरेंच्या शिवसेनेत 2 मर्सडीज कार दिल्यावर एक पद मिळायचं असा खळबळजनक आरोप त्यांनी केल्यानं महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. नीलम गोऱ्हे यांच्या या वक्तव्यावर शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी अनेक ठिकाणी आंदोलन करीत नीलम गोऱ्हे यांचा निषेध केलाय. तर संजय राऊत यांनी नीलम गोऱ्हे यांना नालायक आणि हरामखोर अशा भाषेत टीका केली आहे.
डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी 22 फेब्रुवारी 1998 रोजी शिवसेनेत प्रवेश केला. त्या महाराष्ट्रातील शिवसेना पक्षाच्या गेल्या 4 टर्म आमदार आहेत. लेखिका विजया जहागीरदार या नीलम गोऱ्हे यांच्या आत्या आहेत. नीलम गोऱ्हे या महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती आहेत. कार्यवाहू सभापती म्हणूनही त्यांनी काम केलंय. गोऱ्हे यांनी आपल्या शिवसेनेतील कारकिर्दीवर शिवसेनेतील माझी 20 वर्षे या नावाचे पुस्तकही लिहिलंय. नवी दिल्ली येथे 98वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन चालू आहे. मराठी साहित्य संमेलनाच्या असे घडलो आम्ही या कार्यक्रमात शिवसेनेच्या शिंदे गटाच्या नेत्या आणि विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी शिवसेना ठाकरे गटावर मोठा आरोप केलाय. नीलम गोऱ्हे म्हणाल्या, शिवाजी पार्क इथे होणाऱ्या सभा मेळाव्यांना एकनाथ शिंदे यांचेच कार्यकर्ते गर्दी करायचे. दुसरा भाग असा की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत 2 मर्सिडीज गाड्या दिल्या की एक पद मिळतं, ही वस्तुस्थिती आहे. बाळासाहेब ठाकरे होते तोवर त्यांचं सगळीकडे लक्ष होतं, नंतर अवगती होत गेली. 2019ला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तेव्हा आम्हाला धन्यता वाटली होती, कारण बाळासाहेब ठाकरेंच्या मुलाला ते पद मिळालं याचा आम्हाला आनंद झाला होता. पण आमदारांना भेटी मिळणं बंद झालं, असं वक्तव्य करून राजकीय क्षेत्रात खळबळ उडवून दिली आहे.
मला वाटलंच होतं की साहित्यापेक्षा तुम्ही माझी राजकीय मुलाखत सगळी करणार आहात, त्यामुळे जरा वेगळा विषय दिला असता तर एकनाथ शिंदेंचं अजून मला गुणवर्णन करता आलं असतं, परंतु आत्ता मला फार अगदी थोडक्यात.
अच्छा, मॅनेजरमध्ये प्रॉब्लेम होता आधी.
नाही, मॅनेजरचा प्रश्न नाहीये, कार्यकर्ता जो आहे तो काही म्हणजे त्याला कमी समजण्याचं कारण नाहीये. आमचे शिवाजी पार्कचे सगळे कार्यक्रम शेवटचे मला आठवत आहेत 2012, 13, 14 पासूनचे. प्रत्येक सभेला ठाण्याहून माणसं यायची आणि त्यांचेच लोक संपूर्ण तयारी करत होते. एक हा भाग. दुसरं, आता त्या सगळ्या तपशिलात जायला ते एबीपीची मुलाखत बघायला हरकत नाहीये आणि आज उद्धव ठाकरे गटाचे फारसे लोकही समोर नाहीयेत, त्यामुळे ते असताना बोललेलं मला फार आवडलं असतं. मुळामध्ये संपर्कच नको असेल नेत्यांना, आता आपण जिथे नकोसे आहोत तिथे आपण किती चिकटून राहावं.
म्हणजे गल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न नवीन मॅनेजरचा 12-13 पासूनच सुरू होता.
नाही नाही, त्यांच्यावर ढकललं जात होता. 2 मर्सिडीज गाड्या मिळाल्यावरती एक पद, 2 मर्सिडीज गाड्या मिळाल्यावरती एक पद, 2 मर्सिडीज गाड्या मिळाल्यावरती एक पद, असं असेल.
थोडक्यात असं आहे की त्यांचं म्हणणं आहे की आधीच्या मॅनेजरलाच गल्ला सांभाळण्यामध्ये रस नव्हता, त्यामुळे जेव्हा नव्या मॅनेजरनं तो गल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा भटारखान्याच्या प्रमुख म्हणून त्यांनी या नव्या मॅनेजरला साथ देण्याचं.
मला वाटतं राजीव, तू जे विश्लेषण करतोयस त्याच्यात तू एक फार मोठा व्यक्ती विसरतोयस, नेते, ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरे जोपर्यंत होते
ते मालक होते त्या त्या भोजनालयाचे.
ते तर मालक मालक किती?
तोपर्यंत त्यांचं सगळीकडे लक्ष होतं आणि नंतर हळूहळू त्याच्यामध्ये हे होत गेली, अवनती होत गेली. पण आम्हालाही खूप धन्य वाटलं होतं 2019ला जेव्हा उद्धवसाहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेला, याच्याचसाठी की बाळासाहेबांचा मुलगा मुख्यमंत्री झाला. पण आम्हाला हे माहिती नव्हतं की त्यावेळेला आमदारांनाही भेटी मिळणार नाही आहेत, कुठल्याच विषयाला भेटी मिळणार नाही आहेत, दिवसातून 2-3दा RTPCR केली तरीसुद्धा भेटी मिळणार नाही आहेत.
एक प्रश्न शेवट.
तर या सगळ्या गोष्टींचा जर का विचार केला आपण तर मग प्रश्न असा तयार होतो की स्थित्यंतर होतात ती मला असं वाटत नाही की केवळ मुतपाक खाण्याच्या विश्लेषणातून होतात जशी तू मांडतोस तशी. त्याच्या पलीकडे बरेचसे मुद्दे असतात आणि त्याच्यावर वेगळी चर्चा करायला माझी जरूर तयारी आहे. पण आमच्याकडे ते शिंदे जे आहेत त्यांना महादजी शिंदेंचा पुरस्कार देऊन ते त्याच्यामध्ये लढायला तयार आहेत ना, ते सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतील.
नीलम गोऱ्हे यांच्या वक्तव्यावरून संजय राऊत यांनी नीलम गोऱ्हे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. त्यांनी गोऱ्हे यांना निर्लज्ज बाई आहे, ती नमक हराम असल्याचं बोलून त्यांनी गोऱ्हेंचा पाणउतारा केलाय. नीलम गोऱ्हेबाबत आठवतं आहे, बाळासाहेब ठाकरे बोलले होते, ही बाई कोण आणली तुम्ही पक्षामध्ये, कुठली घाण आणली आहे पक्षात, आपल्याला शिव्या घालणारी. काही लोकांच्या मर्जीखातीर त्या आल्या गेल्या, 4 वेळा आमदार झाल्या आणि जाताना ताटात घाण करून गेल्या. त्या बाईचं कर्तृत्व काय, असा सवाल संजय राऊत यांनी केलाय. पाहुयात काय म्हणाले.
काय म्हणताय?
काल नीलम गोऱ्हेंनी वक्तव्य केलं, आरोप केले, त्याच्यानंतर तुम्ही
निर्लज्ज बाई आहे, निर्लज्ज, नमक हराम हा शब्द कापायचा नाही. निर्लज्ज हा अनपार्लमेंटरी शब्द नाहीये, नमक हराम हा अनपार्लमेंटरी शब्द नाहीये. तर तुम्ही ते फुला बिला दाखवता ना, त्या बिका म्हणता ते, एक लक्षात घ्या, साहित्य संमेलन, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, तिथे साहित्य विषयक, मराठी संस्कृती, मराठी भाषा, मराठी माणूस, हा विस्तार या संदर्भात चर्चा केली पाहिजे. नीलम गोऱ्हे यांचं कालचं जे वक्तव्य आहे ही त्यांची विकृती आहे. त्यांनी काय विधान केलं वगैरे सोडून द्यावं. ज्या घरात तुम्ही खाल्लं त्यावेळा आमदार झाला उद्धव ठाकरे, मला आठवतं बाळासाहेब ठाकरे म्हणाले कोण बाई आणली तुम्ही पक्षामध्ये. सुरुवातीला हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी प्रश्न केला, हे कुठलं ध्यान आणलंय पक्षात बाहेरचं आपल्याला शिव्या घालणार आयुष्यभर. तरी आता काही लोकांच्या मर्जी खातर त्या आल्या गेल्या, 4 वेळा आमदार झाल्या आणि जाताना ताटामध्ये घाण करून गेल्या. या बाईंचं कर्तृत्व काय विधान परिषदेतलं हे जर समजून घ्यायचं असेल तर पुण्यामध्ये, पुणे महानगरपालिकेमध्ये आमचे गटनेते होते अशोक हरनाळ म्हणून, त्यांची मुलाखत घ्या जाऊन. त्यांच्याकडून धमक्या देऊन हे जेव्हा पुण्याचं प्लॅनिंग डीपी सुरू होतं तेव्हा कोणाकोणाच्या नावावर या बाईंनी कोट्यावधी रुपये गोळा केले. गटनेते अशोक हरनळ, जा त्यांची मुलाखत घ्या, मग हे मर्सिडीज प्रकरण काय आहे त्यांना कळेल. आमचे नाशिकला माजी महापौर आणि शिवसेनेचे आमचे स्थानिक नेते विनायक पांडे, त्यांना उमेदवारी देण्यासाठी शिवसेनेची या बाईने किती पैसे घेतले होते जाऊन त्यांनाच विचारा, विनायक पांडेंना. मी रेकॉर्डवर सांगतोय, ते प्रकरण काय झालं आम्हाला माहिती आहे. विनायक पांडेने पैसे कसे वसूल केले या बाईकडून नंतर, हे पण विनायक पांडेंची, अशोक हरनाळ यांची मुलाखत घ्या. अजून तुम्हाला एक नावं देईन 2 दिवसांनी. माझं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही कोणावर थुंकताय? मातोश्रीवर? तुमची लायकी नसताना 4 वेळा काय तुमचं कर्तृत्व होतं? माझ्या कर्तृत्वावरती मला बाळासाहेबांनी आमदार, तुम्हाला बाळासाहेबांनी आमदार केलं नाही. मी परत सांगतो, अशा घाणेरड्या लोकांना बाळासाहेब आमदार करत नाही. एक संस्कार, एक संस्कृती असते. आम्ही गेलो, सोडून गेलो, दूर झालो, काही कारण असतील तुमची. तुम्ही अशा प्रकारे विधानं करता मातोश्रीच्या बाबतीत, शिवसेना पक्षप्रमुखांच्या बाबतीत, ज्यांनी तुम्हाला 4 वेळा आमदार केलं, ज्यांनी तुम्हाला 4 वेळा आमदार केलं, उपसभापती केलं, म्हणून तुमचा रुबाब आहे ना.